नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक बावीस हजार दोनशे नऊ क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे अकरा, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना, आवक आलेली आहे पंचवीस हजार एकशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली सात हजार एकशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली चारशे दहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे एक, कमाल दर आहे चार हजार एकशे त्र्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे बेचाळीस रुपये.